धनगरांना एसटीतून आरक्षणच मिळणार हे ठेप्या लिहून थांबलो होतो. काय डाव टाकला त्या पंचट मोचकनी. कुंकून आलं कुंकून नाही. देवेंद्र फडणवीसनी त्या पंचट मोचकला पाठवलं. ते पंचट मोचक कोणातच जातो, अण्णा हजारे तर पंचट मोचकच गेलता. हा, इथं तो पंचट मोचकच आलता. तेच येत मागून खिसावर झालेला ते सुद्धा खाली लुटीत नाही. उकडं चलत इन करत आणि शर्ट मागून सुटल्याला काय देईन कसं काय करतो बा धोतारांनी केलेलं. त्यांनी ते धनगरांचं आरक्षण मोडून टाकलं. देवेंद्र फडणवीस चालता चालता धनगराचं वाटलं केलं. पहिल्या कॅबिनेटमध्ये तो म्हणला होता, इतका गोळ बनला होता ते पंचट मोचक. देवेंद्र भवानी चालता चालता अंगारा फेकला. असं लिंबू देतो ते शपथ, इतकं बेकार लिंबू आहे त्याचं. माझ्याकडे आता 5-6 आमदार आलते त्याचे, ते गेले सागर बंगल्यावर. काय होतं तिथं गेले मग काय नाही, माघारीच नाही आले. ते लिंबू अंगारा देतो देवेंद्र भाऊ तिथं, तिकडे तिकडेच गुण सगळे, एक माघार नाही आला. आणि बंगल्यावर खाली आलं ते 100% खाली आलं की संडासच लागत, कोणचा आमदार असेल तरी हागोटच लागली म्हणतो, दुसरं काय म्हणतच नाही. मग काय गळ लिंबू पाहिजे तू त्यांना वर नेऊ का काय खाऊ घाली तू कोणाला माहीत. असला गृहमंत्री का आम्ही बघितलाच नाही बा. धनगरांचं चालता चालता लेकरांचं आयुष्याचं कल्याण झालं असतं त्यांच्या. ST आरक्षणात जर धनगर गेला असता ना, प्रचंड सुविधा होत्या, प्रचंड अधिकारी झाले असते धनगरांचे. खूप मोडून टाकलं मराठ्याचं आंदोलन, मोडून टाकलं. एवढा क्रांती मोर्चा भारी चालला होता. ह्या समन्वयकाला त्याच्या अंगावर घाल, त्याला त्याच्या अंगावर घाल, ती मावशी फोडायला माणसं, ते डाकूक माकूक ते हे त्याला फोडीत आहे, ते त्याला फोडीत आहे. चांगले काम करणारे समन्वयकाला डाग लावला. आता घेतले की नाही कोणाला माहीत. नुसतेच म्हणते हे म्हणते त्यांनी घेतलं, ते म्हणते त्यांनी घेतलं. एका क्रांती मोर्चाचे 3 केले बुवा. मराठा क्रांती मूक मोर्चा, मराठा क्रांती मोर्चा आणि मराठा क्रांती ठोक मोर्चा, 3 दिशाने करून टाकले. असं वाटत होतं एवढा उठाव कोणीच करू शकणार नाही. सत्या पूर्ण राज्य देश हादरून गेलता. असं आंदोलन सुरू झालं. धनगरांना एसटीतून आरक्षण आंदोलन मोडून टाकलं. एवढा क्रांती मोर्चा भारी चालला होता. ह्या समन्वयकाला त्याच्या अंगावर घाल, त्याला त्याच्या अंगावर घाल, ती मावशी फोडायला माणसं, ते डाकूक माकूक ते हे त्याला फोडीत आहे, ते त्याला फोडीत आहे. चांगले काम करणारे समन्वयकाला डाग लावला. आता घेतले की नाही कोणाला माहीत. नुसतेच म्हणते हे म्हणते त्यांनी घेतलं, ते म्हणते त्यांनी घेतलं. एका क्रांती मोर्चाचे 3 केले बुवा. मराठा क्रांती मूक मोर्चा, मराठा क्रांती मोर्चा आणि मराठा क्रांती ठोक मोर्चा, तीन दिशाने करून टाकले. करायला तोच होता देव बिगर मिशावाला ते कामन धामाचं ते. बघा शाळा चांगले पोट्टे काम करीत होते मराठ्याचे, कधी जाती एकत्र येत नव्हती, त्यांना बदनाम केलं, घालून टाकले तीन वाटावर तीन. हे देवेंद्र फडणवीसचं काम वाटोळच करणार. माझ्यावर ती चालू होत होती, त्याचेच लोक माझ्याकडे पाठीत होत होते, समिती करा नामकं करा. काय पाहिजे मला समिती, मी अध्यक्ष आणि ते बाकीचे बदगे बुदगे सदस्य, कोणी उपाध्यक्ष सचिव, मी अध्यक्ष त्याचा त्या समितीचा. आणि मग आम्ही हिंडणार एका गाडीत सगळी समिती, आणि सदस्य फुटला, उभी फूट पडली, येतो हा धंदा. अरे या सदस्याने केलंच काय, माझ्याच गाडीत बसत होतं.
तर मित्र हो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.